हो, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
आपलं नाव सांगा.
माझे नाव देवीदास लवांडे, गाव शिंदेवाडी.
हे अमृत ज्यूस तुम्हाला जवळ तीन महिने झाले दिलेले आहे. तर काय फरक पडलाय तुम्हाला?
हो. मला मुळात मी घेतलं म्हणजे मला शुगर होती, बीपी होता, माझी तब्येत जास्त होती. मी घेतलं पण शुगर माझी त्यावेळेस होती चारशे चाळीस चारशे तीस या मापात होती आणि बी पी होता एकशे ऐंशी ते दोनशेच्या मापात. मी तीन दोन महिने घेतल्यानंतर चेक केलं तर मला शुगर निघाली एकशे ऐंशी ते दोनशे आणि बी पी एकशे वीस निघाला.
म्हणजे बरंच कमी झाले.
हां,
जबरदस्त रिझल्ट आला तुम्हाला.
हं.
भरपूर फरक पडला मला, रिझल्ट चांगला मिळाला.
चांगला रिझल्ट मिळाला.
आणि वजनसुद्धा माझं एकोणसत्तर किलो होतं तर चौसष्ट किलो वजन आहे आत्ता वजन केलं मी.
हां, वजन बी कमी झालं.
वजन माझं पाच किलोनी कमी झालं.
तुम्ही लोकांना काय सल्ला द्याल?
लोकांना हेच सांगेल की बाबा घेणं गरजेचं आहे.
हां.